नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये भारत आणि आफ्रिका खंडातल्या दहा देशांचा एकम हा सागरी सराव पार पडला. काय होतं या सरावामागचं महत्वाचं कारण आणि पुढच्या काळामध्ये हा सराव भारताच्या आणि आफ्रिकेच्या दृष्टीने का महत्त्वपूर्ण ठरण्याची शक्यता आहे, या सगळ्या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, एकम या नावाने हा सराव मागच्या आठवड्यामध्ये पार पडलेला आहे. मुळामध्ये असा पद्धतीचा सराव करावा ही भारताची कल्पना होती का आफ्रिका खंडाची कल्पना त्यांनी मांडली होती आणि मग भारताने त्याला प्रतिसाद दिला, काय होतं?
<chuckles> नाही, अ, अ, ही कल्पना भारताचीच होती आणि अ, आफ्रिकेचे जे काही देश आहेत त्यांच्या पूर्वी तटावर असणारे आफ्रिकेच्या, अ, त्यांच्याबरोबर बरेच वर्षापासून किंवा अ, बरेच अ, दिवसापासून अ, चर्चा सुरू होती की अ, त्यांची जी ताकद आहे अ, नौ नौसेनेची किंवा त्यांना जी जरूर आहे अ, तिथे त्या समुद्र किनाऱ्यावरती लक्ष ठेवण्यासाठी जे काही अ, साधनं किंवा जे काही अ, जहाजं त्यांना लागणार आहेत त्याच्यामध्ये त्यांना कशी मदत करता येईल ही त्यांची अ, बऱ्याच दिवसापासूनची एक विनंती भारताला होती. आणि भारत त्यामुळे अ, एक कसं त्याच्यात अ, कॉन्ट्रिब्यूट करता येईल त्यांच्या त्या इच्छेवरती किंवा त्यांच्या त्या प्लॅनमध्ये याची चर्चा सुरू होती. तर मग शेवटी भारताने एक पुढाकार घेऊन असं सांगितलं की अ, आम्ही तुम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन एक अ, जर आपण एक एक्सरसाइज केला, अ, सराव केला की वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींसाठी जर तुम्हाला आम्ही आमची काही ट्रेनिंगची पद्धत शिकवली किंवा तुमच्याबरोबर आम्ही आमची नौसेनेची जहाजं तिथे पाठवली तर काय करता येईल, याच्यावरती चर्चा झाल्यानंतर ते फायनलाइज झालं. आणि भारतासाठी हा भाग खूप महत्वाचा आहे. अ, आफ्रिकेच्या पूर्वी तटावरती लक्ष ठेवणं, तिथल्या समुद्री मार्गातनं अ, भारताचे जहाजं अ, काही अ, अडथळा न येता अ, जाऊ शकतील किंवा त्यांना तिथे मदत मिळू शकेल, असं एक कल्पना भारताची होती. त्याच्या आधारित त्याच्यावरती आधारित हा प्रोग्राम बनवला गेला आहे. आणि अ, म्हणून एकमची कल्पना अ, भारत लेड इनिशिएटिव्ह असं म्हणता येईल, पण अ, त्या देशांच्या सहकार्याने अ, हे पार पडण्याची जरूर होती हे भारताला माहिती होतं. म्हणून तो इंडिया आफ्रिका अ, नाव त्याला दिलं गेलं अ, त्या एक्सरसाइजला किंवा त्या कल्पनेला.
अ, सर, जसं तुम्ही म्हणालात की आफ्रिका खंडामधले देश, पण हे देश फार मोठे आहेत अशातला भाग नाही. अ, अतिशय लहान लहान देश सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तर या देशांना या सरावाचा नेमका काय फायदा होईल आणि कसा होईल हे आम्हाला स्पष्ट करून सांगा.
नक्कीच या पूर्ण जर भारताच्या इन्फ्लुएन्स, एरिया ऑफ इन्फ्लुएन्स ज्याला म्हणतात, त्याचा जर आपण एक आढावा घेतला भौगोलिकरित्या, तर भारताने गेल्या दहा वर्षात असं एक वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं होतं दोन हजार अठरा मध्ये शांग्रीला डायलॉगमध्ये, की भारताची जी सीमा आहे भारताच्या मनात किंवा भारतीय नेत्यांच्या मनामध्ये, मिलिटरी आणि सिव्हिल दोघांच्याही, की इंडो पॅसिफिकचं डेफिनेशन काय आहे. इंडो पॅसिफिक हा रिजन आपण म्हणतो, इंडो पॅसिफिक हा भाग नवीन एक जिओग्राफिकल एंटिटी असं त्याला म्हटलं जातं, त्याचा डेफिनेशन काय आहे? तर भारताने हे म्हटलंय की आफ्रिकेच्या पूर्वी तटावरनं समुद्रकिनारी जो समुद्रकिनारा जो आहे आफ्रिकेचा पूर्वी, त्यांच्या पूर्वी तटावरती, तिथून जपानपर्यंत वेस्टर्न पॅसिफिकमध्ये जो भाग आहे, ज्याच्यात इंडियन ओशन पण आहे म्हणजे हिंद महासागर आहे आणि तिकडे पॅसिफिक म्हणजे प्रशांत महासागर आहे, त्या दोघांना जोडणारा जो भाग आहे तो आहे आफ्रिकेपासून जपानपर्यंत. आणि भारत या भागातला इंडो पॅसिफिकच्या वेस्टर्न पार्टमध्ये म्हणजे पश्चिमेचा जो भाग आहे Indian Ocean, western Indian Ocean आणि सेंट्रल इंडियन ओशन, याच्यामध्ये भारताची नौसेना ही सगळ्यात मोठी नौसेना आहे. हे लक्षात घेतलं म्हणजे सत्य परिस्थिती आहे. आणि या सत्य परिस्थितीमध्ये आफ्रिकेच्या देशांना हे माहिती आहे की भारताकडे जी नौसैनिक ताकद आहे किंवा भारतासाठी जे रिसोर्सेस अवेलेबल आहेत भारतामध्ये, ते त्यांना कधीच मॅच करता येणार नाहीत. पण त्या सगळ्यांनी मिळून जर भारताबरोबर एक्सरसाइज केला तर त्यांना त्याच्यातनं फायदाच होईल. म्हणून त्यांनी असं म्हटलं होतं की आमची काही एक दोन एक दोन नौसेनेची जहाजं किंवा कोस्टगार्डची जहाज तुमच्या नौसेनेबरोबर जर एकत्र कार्य करू शकले, एकत्र एक्सरसाइज करू शकले, तर त्यांना बरंच काही शिकता येईल आणि तुम्हालाही पण इथलं भौगोलिकरित्या कुठपर्यंत काय भारतीय नौसेनेची पोहोच असेल किंवा तिथे पोहोचण्यासाठी काय काय करावं लागेल हे भारतीय नौसेनेला कळेल. म्हणून हा एक्सरसाइज खूप जरुरी होता. आणि त्यांना आफ्रिका देशांना हा फायदा आहे की भारतीय नौसेनेनी नौसेनेनी ज्या ज्या प्रकारची टेक्नॉलॉजी आता ॲब्झॉर्ब केलेली आहे किंवा त्यांचे जे काही प्रॅक्टिस आहे समुद्रावरती काम करण्याची, त्याचा पूर्णपणे फायदा या छोट्या देशांच्या नौसेनेला आणि त्यांच्या तिथल्या त्याच्यात काम करणाऱ्या लोकांना होईल, असा एक त्याच्या मागचा उद्देश होता. म्हणून हा एक्सरसाइज एकम.
अ, सर, एकम सरावामध्ये दोन टप्पे बघायला मिळाले होते. एक म्हणजे बंदर अ, म्हणजे बंदरावरती जमिनीवरती झालेला पहिला टप्पा आणि दुसरा होता तो प्रत्यक्ष समुद्रामध्ये उतरून सराव झालेला आपल्याला बघायला मिळाला. काय आहे या दोन्ही टप्प्यांचं महत्व?
तर बंदरगाह म्हणजे बंदर टप्प्यामध्ये किंवा हार्बर फेज ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये म्हणजे एका रूममध्ये बसून कसं प्लॅनिंग करायचं की एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जहाजं जेव्हा जातात तर त्यांनी काय लक्ष ठेवलं पाहिजे, ते कसं त्यांचं मुवमेंट झाली पाहिजे, कशावरती काय प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही इथे गस्त घालताय, असं सगळं प्लॅनिंग करण्यासाठी त्याला टेबल टॉप एक्सरसाइज म्हणतात. एका रूममध्ये बसून सगळ्यांनी प्लॅनिंग करायचं की अमुक जहाज तुम भारताचं, दुसरं जहाज तंजानियाचं किंवा केनियाचं येईल, त्यांच्यामध्ये तालमेल कसा असेल, कसं एकमेकांबद्दल बरोबर बोलतील, त्यांचे जे नौसैनिक आहेत ते एकमेकांच्या जहाजावरती जाऊ शकतील का, जर जाय जायला लागलं तर कसं ट्रान्सफर करू शकतील, या सगळ्याचं प्लॅनिंग त्याला म्हणून हार्बर फेज म्हणतात. की बंदरामध्ये राहून त्याच्यामध्ये जेव्हा ते प्लॅनिंग होतं त्याला हार्बर फेज म्हटलं जातं. त्यामुळे कोड एक्सचेंज केले जातात की आपण एकमेकांशी रेडिओवरती बोलताना कुठला कोड वापरायचा किंवा कशा प्रकारे एकमेकांना आपले मेसेजेस पोचवायचे, या सगळ्याचं प्लॅनिंग केलं जातं. आणि त्या एक्सरसाइजचा मुख्य उद्देश, एंड ऑब्जेक्टिव्ह ज्याला म्हणतात, तो काय आहे हे ठरवलं जातं. आणि त्या हार्बर फेज नंतर दुसरा असतो सी फेज, म्हणजे ज्याच्यामध्ये ऍक्च्युअली ही जहाजं एकमेकांबरोबर आयदर पॅरलली किंवा एकमेकांपासून दूर, आणि मग त्याच्यामध्ये हेलिकॉप्टरमधनं कसं ट्रान्सफर करायचं एक दुसऱ्या जहाजावरती, किंवा जेव्हा गस्त घालतात त्याच्यामध्ये काय बघायचं. समजा एखादं इलिगल स्मगलिंग किंवा इलिगल फिशिंग करणारे जहाज सापडली तर ते त्याचा मॉक ड्रिल एक केलं जातं की एखादं जहाज छोटंसं एक बोट कुठे सापडली आहे त्याच्यामध्ये आर्म्स आहेत आणि स्मगलर्स आहेत किंवा पायरेट्स आहेत, त्यांना कसं पकडायचं किंवा त्यांच्यावरती आळ कसा घालायचा त्यांच्या ऍक्टिव्हिटीवरती, हे ह्या सगळ्याचा एक्सरसाइज तिथे त्या ऍक्च्युअल सी फेज मध्ये केला जातो. आणि म्हणून ती महत्वाची असते. पण इंटरऑपरेबिलिटी म्हणतात त्याला, की तुम्ही तुमचे रेडिओ सेट्स वेगळे असू शकतात. आता आफ्रिकेच्या देशांमध्ये फ्रेंच रेडिओ सेट असू शकतात, अमेरिकन असू शकतात, ब्रिटिश असू शकतात, रशियन असू असू शकतात, चायनीज कडनं दिलेले असू शकतात. तर ते सगळे एकत्र कसे आणायचे, त्यांचं सिग्नल एका फ्रिक्वेन्सीवरती कसा आणायचा, या सगळ्याचा सराव आधी म्हणजे आधी ठरवलं जातं हार्बर फेजमध्ये आणि मग याचा सराव केला जातो या एक्सरसाइजचा. त्याला इंटरऑपरेबिलिटी म्हणतात. जितकं तुम्ही एकत्र सराव कराल, एकत्र एक्सरसाइज कराल, तेवढं ती इंटरऑपरेबिलिटी वाढते. ते हेलिकॉप्टर भारताच्या नौसेनेच्या जहाजावरनं हेलिकॉप्टर जर उडालं तर ते कुठे जाऊन कसं उतरेल, त्या लोकांना त्याचं डायरेक्शन देता येईल की नाही, हे सगळं आधी सुरुवात होते. हे पहिला एक्सरसाइज असा होता, मल्टीनॅशनल इंडिया आफ्रिका एक्सरसाइज.
म्हणजे लष्कराला, म्हणजे इंडियन आर्मीनी असे एक्सरसाइज दोनदा केलेले आहेत आफ्रिकेच्या देशांबरोबर. पुण्याला एकदा झालेलं आहे आणि एकदा आफ्रिकेमध्ये झालेलं आहे. पण नौसेनेने हे कधी केलेलं नव्हतं, म्हणून याचं महत्व सगळ्यात जास्ती आहे की नौसेना काय असतं की खूप मोठ्या समुद्री तटावरती आणि समुद्री भागामध्ये त्यांचं शिरकाव जर झाला आणि ते सराव करू शकले तर गस्त घालण्याची कुवत जी आहे, जी ताकद आहे ती वाढते.
सर, हा सराव वार्षिक असणार आहे, म्हणजे वर्षातनं एकदा होणार आहे का दर दोन वर्षांनी एकदा, असं काही ठरलेलं आहे आता?
अजून मला तेवढी कल्पना नाहीये. बहुतेक दर दोन वर्षांनी होईल. दरवर्षी करणं शक्य नसतं, कारण भारतीय नौसेनेचे कमिटमेंट्स खूप असतात. ते लोक रिम्पॅक म्हणजे तो अमेरिकेच्या तटावरती होतो त्या एक्सरसाइजसाठी आपली जहाजं जातात, वेगवेगळ्या कॉन्टिनेंट्समधनं ही जहाजं जात असतात आणि प्लस इंडियन ओशनवरती गस्त घालणं, इंडियाच्या भारताच्या आसपासच्या तटीय क्षेत्रांमधनं गस्त घालणं किंवा तिथे पहारा देणं याची जबाबदारी भारतीय नौसेनेवरती असते. म्हणून मला नाही वाटत हे दरवर्षी होईल, दर दोन वर्षांनी होईल. आणि त्याच्यात प्रत्येक वेळेस त्याचं कॉम्प्लेक्सिटी, तो गुंता वाढत जाईल आणि मग तो गुंता कसा सोडवायचा याचा सराव केला जाईल, असं असा अंदाज मला आहे. बघूया काय होतं.
सर, चीनचा वाढता प्रभाव एकीकडे आपल्याला बघायला मिळतो आणि त्यावेळेला भारताने पुढाकार घेऊन केलेला हा सराव, ह्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी क्लॅशेस होण्याची शक्यता आहे का?
नाही, तसे क्लासेस होत नाहीत, कारण हे जे सराव असतात ते सगळे नॉन मिलिटरी किंवा नॉन कॉन्फ्लिक्ट फेज ज्याला म्हटलं जातं त्याच्यामध्ये होतात. कारण प्रत्येक राष्ट्राला हा अधिकार असतो की तो कोणाबरोबर सराव करतील, कोणाबरोबर कोलॅबोरेशन करतील. चीनने आतापर्यंत या आफ्रिकेच्या देशांना मदत केलेली असली तरी ती मदत एका कर्जाद्वारे केलेली आहे, कर्ज दिलं आहे किंवा स्वतःच स्वतःच्या जरुरीसाठी स्वतःच्या ताकद वाढवण्याच्या किंवा एक एरिया ऑफ इन्फ्लुएन्स वाढवण्यासाठी म्हणून त्यांनी काही काही ठिकाणी आपली फॅसिलिटी वाढवलेली आहे चीननी. जसं जिबोती म्हणून एक जी जो देश आहे त्या देशामध्ये चीनची एक बेस, नेव्हल बेस त्यांनी एस्टॅब्लिश केलेली आहे. पण ती फक्त चीनचीच नाही, फ्रान्सची आहे, अमेरिकेची आहे, बाकीच्या राष्ट्रांची आहे. भारताने ती बेस घेतलेली नाही. भारताने दुसरा अप्रोच घेतला. भारताने म्हटलं की आम्ही या राष्ट्रांच्या, वेगवेगळ्या राष्ट्रांच्या, स्पेशली पूर्व आफ्रिकेमध्ये जेवढे देश आहेत आणि ज्यांचे ज्यांचा समुद्र किनारा त्यांच्या आहे त्या देशांबरोबर आम्ही आमचं देवाणघेवाण, येणं जाणं हे सगळं वाढवू, म्हणजे त्यांना जेव्हा जरूर पडेल तेव्हा आपण तिथे जाऊ शकतो, असा एक प्रकार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे हे देश त्या बाबतीत खुश आहेत. चीनच्या अप्रोच, चीनचा जो असतो तो असतो की आम्ही इथे येऊन बसणार, आम्ही आमचे जहाज इथे ठेवणार आणि आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही याच्यावरती गस्त घालणार आणि तुम्हाला याच्याबरोबर आमच्याबरोबर घेणार नाही. हा अप्रोच असल्यामुळे बरेचसे देश भारताकडे वळलेले आहेत. कारण भारत म्हणतो तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही सांगा, मग आम्ही त्याप्रमाणे आमचे हे प्लॅन करू.
सर, या सरावातनं जे काही आउटकम्स भारतीय नौदलाकडे आलेले असतील याचा फायदा त्या त्या देशांना, म्हणजे आता जे दहा देश याच्यामध्ये सहभागी झाले ते त्या देशांना कशा पद्धतीने याच्या नंतरच्या काळात आपण देऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
आता आउटकम्सचं कसं असतं की आउटकम ठरलेले असतात, त्याच्यामध्ये तुम्ही त्या प्लॅनिंग प्रमाणे तुम्ही तुमची जहाजं त्या एरियामध्ये घेऊन गेलात की नाही, हेलिकॉप्टर तुमचं त्यावेळेस उडालं की नाही, उडालं तर तुम्ही ते दुसऱ्या जहाजावरती उतरू शकला की नाही, कशा कौशल्याने तुम्ही उतरू शकला, की त्याच्यामध्ये काही अडथळे आले का किंवा काही हेजिटेशन झालं का, हे सगळे असे आउटकम ते नोट केले जातात. आणि मग हे ठरवलं जातं की याच्या पुढे जेव्हा पॅसेक्स म्हणतात त्याला, पासिंग एक्सरसाइज, म्हणजे भारतीय जहाज जेव्हा त्या एरियातनं जात असतील त्यांच्याबरोबर तुम्ही पुढे कसं एक्सरसाइज करू शकता आणि तुम्हाला तिथे गस्त घालण्यासाठी व्हाईट शिपिंग ज्याला म्हणतात की कमर्शियल शिपिंग खूप तिथे आयात निर्यात या एरियाच्या थ्रू होते. जसं मोझांबिक म्हणून एक चॅनल आहे, तर मोझांबिक चॅनल वरती लक्ष ठेवण्यासाठी एक भारतीय जहाज आणि एक मोझांबिकचं जहाज जर एकत्र आलं तर ते हा जो खूप मोठा एक एरिया जो असतो तो डिवाइड करून घेऊ शकतो की आम्ही अमुक जागेपासून अमुक जागेपर्यंत आमचा एरिया आणि त्या जागेपासून पुढच्या जागेपर्यंत तुमचा एरिया, असं म्हटलं तर मग ते एकमेकांबरोबर देवाणघेवाण करू शकतात इन्फॉर्मेशनची. भारताने गुरगावमध्ये, दिल्लीच्या जवळ गुरुग्राम ज्याचं ऑफिशियल नाव आहे, त्या शहरामध्ये जवळजवळ दहा वर्षापूर्वी I of I F C I O R म्हणजे International Fusion Centre for Indian Ocean Region असं त्यांनी एक सेंटर एस्टॅब्लिश केलेलं आहे. त्याच्यामध्ये रिअल टाइम इन्फॉर्मेशन येत असते आणि वेगवेगळ्या देशांचे रिप्रेझेंटेटिव्ह, भारताच्या बरोबर ज्यांचं संबंध चांगले आहेत अशा देशांचे रिप्रेझेंटेटिव्ह त्याच्यामध्ये असतात. ते तिथून एकत्र सेंट्रलाइज्ड इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे येते आणि ती सेंट्रलाइज्ड इन्फॉर्मेशन मग सगळ्यांना ती त्याचं वाटप केलं जातं, डिस्ट्रीब्यूट केलं जातं. तर भारताने हा पुढाकार तेव्हापासून घेतलेला आहे आणि म्हणून हे देश खुश आहेत की त्यांना जी पाहिजे इन्फॉर्मेशन एका सेंट्रलाइज जागी त्यांना मिळू शकते आणि म्हणूनच त्यांची गस्त घालण्याची कुवत, ताकद वाढते आणि त्यांचे स्वतःचे देश त्याच्यात सुरक्षित राहतात. दुसरे कोणी येऊन त्याचे स्मगलिंग करू शकत नाही किंवा इलिगल फिशिंग करू शकत नाही. म्हणून या सहकार्याचं महत्व जास्ती आहे.
सर, दहा वर्षांपूर्वी आपल्या पंतप्रधानांनी सागर या इनिशिएटिव्हची घोषणा केली. आता त्यातलं महासागर असं म्हटलं जात आहे. तर या इनिशिएटिव्ह बरोबर आत्ता जो जो सराव झालेला आहे एकम, हा कुठेतरी त्याला मिळता जुळता आहे असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच आहे. त्या भारताची जी एक ओव्हरऑल पॉलिसी आहे, जी पंतप्रधान मोदींनी मॉरिशसमध्ये दोन हजार पंधरा मध्ये त्यांच्या नॅशनल डेला म्हणजे बारा मार्चला त्याची घोषणा केली होती, Security and Growth for All in the Region, त्याचं फुल फॉर्म तसा आहे. त्यावेळेस त्यांनी म्हटलंय की त्याचं अपग्रेडेड एक नवीन प्रकार त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या भागातले जे देश आहेत, आता कसं आहे की मॉरिशस एक बेट आहे, सेशल्स, कोमोरोस, मॅडागास्कर आणि दोन फ्रेंच टेरिटरी जे आहेत मायोट आणि रियुनियन, हे जे बेटं आहेत या सगळ्यांना अगदी छोटी छोटी आहेत, पण त्याच्यामुळे काय होतं की त्यांचा जो ई झेड असतो, एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन, तो कशावरती निर्भर करतो? तुम्ही समजा भारतीय म्हणजे हिंद महासागरामध्ये तुमचं एक बेट आहे, त्या बेटाच्या मल्टिप्लिकेशन मध्ये, त्या एरियाच्या मल्टिप्लिकेशन मध्ये तुमचं एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनचं एक परीघ निर्माण होतो. त्यामुळे या सगळ्या देशांना मोठं एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन आहे, सगळे एकत्र व्हनिला आयलंड्स म्हणतात त्यांना. तर व्हनिला आयलंड्सचे हे पाच देश आहेत, जसं मी म्हटलं मॉरिशस, मॅडागास्कर, सेशल्स, कोमोरोस, मायोट आणि रियुनियन, असे जर ते एकत्र धरले तर त्यांचा एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन खूप मोठा आहे आणि त्यांची एवढी कुवत नाहीये की या सगळ्यावरती लक्ष ठेवू शकतील एकटे किंवा एकत्र. त्यांना भारताची जरूर त्यामुळे पडलेली आहे. भारताला याचा काय फायदा आहे? महासागरच्या या नीतीच्या मागे काय उद्देश आहे भारताचा, की भारताचे जे पी एट I म्हणून जे सर्व्हेलन्स विमानं आहेत भारतीय नौसेनेमध्ये, नौदलामध्ये, ती जेव्हा रिफ्युलिंग त्यांना लागतं, रिप्लेनिशमेंट लागतं, ती अलागेला अगालेगा म्हणून एक आयलंड आहे मॉरिशसच्या पासून थोडंसं दूर आहे, पण इंडियन ओशन मध्ये, तर तिथे उतर उतर उतरण्यासाठी किंवा तिथे सर्व्हिसिंग करण्यासाठी ही जहाजं तिथे पोहोचू शकतात किंवा तिथे उतरू शकतात. ही एक अग्रीमेंट जी भारता आणि भारत आणि मॉरिशसमध्ये झालेली आहे, त्याचा फायदा भारताला आहे की हा पल्ला वाढतो. की समजा आज मुंबईहून किंवा कोचीनहून या विमानांनी झेप घेतली, आकाशात भरारी घेतली, तर ते कुठे जाऊन उतरतील, तेवढा त्यांचा पल्ला असतो लांबचा, पण तरी त्यांना ते तेल भरण्यासाठी आणि रिपेअर्ससाठी एक दुसरा बेस पाहिजे. तर तो डिएगो गार्सिया नावाचा जो बेस आहे, जो अमेरिका आणि युके कडे आहे, त्याच्या आसपासच मॉरिशसमध्ये अगालेगा नावाचा आयलंड आहे, ते आता भारताला ते उपलब्ध आहे. आणि तिथून परत जर झेप घेतली तर पूर्ण आफ्रिकेचा जो ईस्टर्न कोस्ट आहे, पूर्वी तट जो आहे, त्याच्यावरती गस्त घालता येते, त्याच्यावरती लक्ष ठेवता येतं. हा फायदा भारताला आहे आणि भारताची जी इन्फॉर्मेशन, भारताच्या जहाजांनी, विमानांनी घेतलेली इन्फॉर्मेशन ही त्यांना आपण शेअर करू शकतो, हे त्यांना माहिती आहे. ही कुवत भारताची आहे, ताकद आहे आणि त्याचा फायदा हे छोटे छोटे देश आता घेऊ शकतात. त्याचा हा सगळ्यात मोठा उद्देश जो आहे तो हा आहे.
सर, मागच्या आठवड्यामध्ये खरं तर जगभरामध्ये एवढ्या घडामोडी घडत होत्या. एकीकडे ट्रम्प यांचं त्यांच्या धोरणांच्या संदर्भामध्ये असणाऱ्या वेगवेगळी विधानं आपल्यापर्यंत पोहोचत होती. तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण हे सुद्धा महत्वाचं होतं. त्याच वेळेला चोक्सीचं अटक प्रकरण आपल्यापर्यंत पोहोचलेलं होतं. या सगळ्यामध्ये हा झालेला सराव काहीसा थोडासा माध्यमांकडनं दुर्लक्षिला गेलेला होता, पण तरी सुद्धा त्याचं काय नेमकं महत्व आहे भारताच्याही दृष्टीने आणि आफ्रिका खंडाच्या या इतर देशांच्या दृष्टीने, हे आजच्या कार्यक्रमात तुम्ही ज्या पद्धतीने उलगडून सांगितलं, मला असं वाटतं की ही सुद्धा माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याची गरज होती आणि आजच्या कार्यक्रमातनं नक्कीच ती गरज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.